जागांची उपलब्धता ही देखील एक महत्वाचा विषय आहे. प्रायव्हेट जागा त्या ठिकाणी आता आपण मिळवलेली आहे, पण शेवटी जागांचे भाव देखील जास्त आहे, त्यामुळे त्याही संदर्भात काही करता येणं शक्य आहे का हे देखील आम्ही निश्चितपणे पडताळून पाहू. मला असं वाटतं की येत्या काळामध्ये आपल्या पत्रकार संघाने महाराष्ट्रातल्या किमान जे महसुली मुख्यालय आहेत या ठिकाणी असे प्रकल्प घेता येतील का, आणि मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की याकरता जी काही मदत लागेल, म्हणजे मी माझ्या स्वतःच्या ऑफिसमध्ये आमचा एक अधिकारी तुम्हाला डेडिकेट करून देईल की जो या संदर्भातल्या अडचणी दूर करून आणि आपल्याला कशा प्रकारे हे काम करता येईल हा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. खरं म्हणजे आज पुण्यासारख्या ठिकाणी हा प्रकल्प होतो आणि हे खरंच आहे की पुणे हे एक अतिशय वाढतं अशा प्रकारचं शहर आहे आणि विशेषतः पुणे आणि पी एम आर डी एचं जे क्षेत्र आहे, मगाशी अनेकांनी उल्लेख केला की या भागावर माझं विशेष प्रेम आहे. अर्थात मी विशेष प्रेम म्हटल्याबरोबर दुसऱ्या दिवशी बातम्या छापून येतात की मी पुण्यातनं लोकसभा लढणार आहे, त्याच्यामुळे मी आधीच सांगतो मी पुण्यातनं लोकसभा लढणार नाहीये. पण मला असं वाटतं की जसं महाराष्ट्राची एक गेल्या पन्नास वर्षाची ग्रोथ ही मुंबईमुळे आपल्याला त्या ठिकाणी ती फेल झालेली दिसली. मुंबई हे आपलं ग्रोथ इंजिन होतं. पुढच्या वीस वर्षाचं आपलं ग्रोथ इंजिन हे पुणे आणि पीएमआरडीचं क्षेत्र होऊ शकतं. ही ताकद या क्षेत्रामध्ये आहे. हे आपलं मॅन्युफॅक्चरिंग हब आहे, हे आपलं आय टीचं हब आहे, हे आपलं डिजिटल टेक्नॉलॉजीचं हब आहे, हे आपलं इनोव्हेशनचं हब आहे. आपण जर विचार केला तर आज देशामध्ये विशेषतः जे काही आपल्या आर्म्स आणि अम्युनिशन्स आपल्याला लागतात तर त्याच्यामध्ये डिफेन्स प्रोडक्शनचं हब देखील आज पुणेच आपलं या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे भविष्यातलं जी ग्रोथ आहे ही ग्रोथ, आणि मी गेले अनेक वर्ष जो पुणे रिंग रोडचा विचार करतो किंवा त्याच्या पाठीमागे लागतो, आणि आता तर आमचे शिंदेजी आणि अजित पवारजी आम्ही सगळेच त्याच्या पाठीमागे आहोत. याचं कारणच हे आहे की हा केवळ एक रोड नाही आहे, तर ही एक डिफायनिंग मुवमेंट असणार आहे पुण्याच्या विकासातली, की ज्यातनं पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड मोठी ग्रोथ या खरं म्हणजे रिंग रोडमुळे त्या ठिकाणी निर्माण होणार आहे.